सोलापूर शहरातील जोडभावी पेठ आणि जेलरोड पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार पंकज राजू जेनुरे, वय सत्तावीस, राहणार त्र्याऐंशी मड्डीवस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने चाकू, सुरा, लोखंडी पाईप व काठ्या यांसारख्या जीवघेण्या घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, घरफोडी, मोटरसायकल चोरी करणे, जबरी चोरी करणे, खंडणी मागणे, बेकायदेशीर जमाव जमवणे, दगडफेक करणे आणि घातक शस्त्राने धमकवणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे आठ गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. पंकज राजू जेनुरे याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. पंकज राजू जेनुरे यास त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी दोन हजार वीसमध्ये कलम पंचावन्न महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न अन्वये प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही पंकज जेनुरे याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्ये चालू ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्याच्याविरुद्ध एमपीडीए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. ही कारवाई एम राजकुमार, पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे, विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, प्रताप पोमण, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक, अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, सूरज मुलाणी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, एमपीडीए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, विशाल नवले यांनी केली आहे.